राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यादवची पत्रकारांवरच गुंडागर्दी, निलंबनाची मागणी. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस ठाण्यातच पत्रकारावर मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न, गलिच्छ शिवीगाळ, दमबाजी करण्याचा प्रयत्न घडल्याने संताप व्यक्त होतो आहे आणि हा प्रकार पोलीस शिपाई राहुल यादव यांनी केलेला असून त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून निलंबनाची मागणी राहुरी तालुका पत्रकार संघटनेतर्फे करण्यात आली. दैनिक सार्वमंथनचे संपादक अनिल कोळसे यांना कनगर शिवारात बीड जिल्ह्यातील काही लोकांना जमावाने मारहाण झाल्याची माहिती मिळाली. त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गणेश वाघमारे यांच्याकडून माहिती घेत असताना संबंधित तक्रारदाराबाबत माहितीचे चित्रीकरण मोबाईलवर करत होते. याचवेळी पोलीस शिपाई राहुल यादव यांनी पत्रकार कोळसे यांच्या दिशेने धावत जाऊन मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न केला. यावरही न थांबता त्यांनी गलिच्छ शिवीगाळ, धमकीचे सूर लावत अंगावर धावून जात गुंडागर्दी केली आणि या घटनेला पोलीस कर्मचारी सूरज गायकवाड, बाबासाहेब शेळके यांनी अडवून हस्तक्षेप केला तरी यादव यांचा राग कमी न होता त्यांनी पत्रकार गेला माझ्या अशा अश्लाघ्य उद्गार त्यांनी काढले. पोलीस ठाण्याच्या आवारातच घडलेल्या या प्रकारामुळे पत्रकार संघटना आक्रमक झालेली आहे. घटनेचे C C T V footage तातडीनं उपलब्ध करून देत यादव या पोलीस कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबित करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी पत्रकार विलास कुलकर्णी, संजय कुलकर्णी, प्रसाद मैर, गोविंद फोनगे, सुनील रासने, मनोज साळवे, रियाज देशमुख, प्रकाश येवले, श्रीकांत यादव, संजय संसारे, अनिल कोळसे, ऋषिकेश राऊत, सागर दोंदे, सोमनाथ वाघ, राजेंद्र परदेशी, मनीष पेट पटेकर, अशोक मंडलिक, अय्यूब पठाण, कर्णा जाधव, संजय संसारे, सागर दोंदे, सोमनाथ वाघ, विलास गिर्रे, प्रसाद मैर, समर्थ वाकचौरे आदी उपस्थित होते.
काल दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी राहुरी तालुक्यातील कनगर या ठिकाणी मारहाण झाल्याच्या प्रकरणाच्या संदर्भात काही लोक राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेले होते आणि या संपूर्ण घटनेचा वार्तांकन करण्यासाठी दैनिक सार्वमंथनचे संपादक अनिल कोळसे हे त्यांच्या मोबाईलमध्ये त्या घटनेची शूटिंग घेत होते. तर या दरम्यान या ठिकाणी असलेले पोलीस कर्मचारी राहुल यादव यांनी संपादक अनिल कोळसे यांचा मोबाईल हिसकावून त्यांना अश्लील गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ करत त्यांना धमकी दिली. तर या सर्व घटनेचा या राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे आणि प्रशासनाला या ठिकाणी मागणी केलेली आहे की या घटनेचा संपूर्ण सीसीटीव्ही फुटेज या ठिकाणी उपलब्ध आहे, तर पोलिसांनी या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला उपलब्ध करून या ठिकाणी जे कर्मचारी आहे ज्यांनी अनिल कोळसे यांच्यावर जे शिवीगाळ केली, त्यांना धमकवण्यात आलं, तर या प्रकरणी ते फुटेज बघून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी पत्रकारांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर कर्मचारी यादव यांच्यावर जर काही कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये सर्व पत्रकार बांधव आंदोलन, तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी छेडतील. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.